Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पुणे विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या गलथान कारभारामुळे राहुरी महाविद्यालयासह तालुक्यातील दोन ते तीन महाविद्यालयामध्ये तृतीय वर्ष कला शाखेची परीक्षा दिलेल्या एकशे वीस विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण हे पुणे विद्यापीठाकडे वेळेमध्ये पोहोचले नाहीयेत. त्यामुळे सदर एकशे वीस विद्यार्थी हे पास असून देखील त्यांच्या मार्कशीटवरती नापास असा शेरा पडलाय. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात आलं आहे. यामध्ये लवकरात लवकर मार्ग काढण्याच्या सूचना राहुरी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य आणि पुणे विद्यापीठाच्या वरिष्ठांशी चर्चा करण्यात आली आहे, असे माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पदाधिकारी यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांची भेट घेतली आणि तृतीय वर्ष कला शाखेच्या विद्यार्थ्यांना भेट देऊन त्यांचे प्रश्न मांडले आहेत. यावेळी आमदार तनपुरे यांनी त्या विद्यार्थ्यांसमवेत थेट राहुरी महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रश्नांबाबत प्रभारी प्राचार्य अनिता अंत्रे, उपप्राचार्य राजेंद्र गोसावी आणि अधीक्षक दत्तात्रय खोकडे आणि कला वाणिज्य शाखेचे प्राध्यापक यांच्याशी चर्चा केली आहे. प्राचार्य अनिता अंत्रे म्हणाल्यात की तृतीय वर्ष कला शाखेमधील एकशे वीस विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात आली. त्यावेळी त्यांना दिले जाणारे अंतर्गत गुण विद्यापीठाला काही तांत्रिक कारणामुळे विद्यापीठास न पोहोचल्यामुळे हा प्रश्न उपस्थित झाला आहे. तो फक्त राहुरी महाविद्यालयाचाच नसून तालुक्यातील देवळाली प्रवरा, सोनगाव, सात्रळ येथील महाविद्यालयासह पुणे विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या अनेक महाविद्यालयाचा आहे. त्यामुळे आम्ही या प्रश्नाबाबत पुणे विद्यापीठाचे संबंधित विभागाकडे जाऊन चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना केल्या आहेत. याबाबत पुणे विद्यापीठाच्या संबंधित विभागाची बैठक होऊन पंधरा दिवस झाले आहेत, पण अद्याप कोणताही निर्णय लागला नाहीये. त्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला नाहीये. आमचे प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी म्हटलंय. तर आमदार प्राजक्त तनपुरे म्हणालेत की महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या गलथान कारभाराचा विद्यार्थ्यांना फटका बसतोय. सदर विद्यार्थी उत्तीर्ण असताना केवळ अंतर्गत गुण न मिळाल्यामुळे त्यांचे निकालपत्रावरती अनुत्तीर्ण असा शेरा पडलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासक्रमास प्रवेश मिळत नाहीये. अनेकांना नोकरीशिवाय पर्याय नाही. हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत त्यांचं भवितव्य अंधारात आहे.
त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती लवकरात लवकर मार्ग काढण्यासाठी पुणे विद्यापीठाचे परीक्षा विभागाचे प्रमुख डॉक्टर महेश काकडे, कुलसचिव यांच्याशी फोनवरून चर्चा करून मार्ग काढण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष युवराज तनपुरे, प्रशांत तनपुरे, कार्तिक जाधव, तुषार तनपुरे, वैभव गोपाळे, राहुल काळे, अथर्व कोपणर, अवधूत शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी इथं लोकनेते रामदास पाटील महाविद्यालयामध्ये काही वर्षापूर्वी बी ए पदवीची तृतीय वर्षाची म्हणजे टी वाय बी एची एक्झाम पार पडली. यामध्ये कॉलेजने जे काही त्यांचे आंतरिक त्यांचे गुण काही विषयांचे युनिव्हर्सिटीला पाठवायचे होते, त्यामध्ये काही तांत्रिक थोडीशी हे झाली आणि ते जे इंटरनल मार्क्स आहेत ते युनिव्हर्सिटीपर्यंत गेले नाहीत आणि हे लवकर लक्षात न आल्यामुळे सगळ्या एकशे वीस मुलांचा निकाल हा फेल म्हणून आला. आणि अधिक माहिती घेतली असता असे बरेच दोन तीन राहुरी तालुक्यातल्या कॉलेजमध्ये ही समस्या आहे आणि पुणे विद्यापीठाकडे आता जवळपास दीड महिना झाला ही मुलं ह्या निकाल सुधरून येईल याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आज प्राचार्यांबरोबर मी या ठिकाणी बैठक घेतली. इथलं शिष्टमंडळ पुण्यात विद्यापीठामध्ये जाऊन त्यांची बैठक देखील झालेली आहे आणि ही प्रक्रिया विद्यापीठाच्या पुणे विद्यापीठाच्या देखील रजिस्ट्रारशी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केली आणि लवकरात लवकर ही प्रक्रिया पार पाडून या मुलांचा निकाल व्यवस्थितपणे त्यांना मिळावा हा ही आग्रहाची मागणी पुणे विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आज मी केलेली आहे. खरं दीड महिना अशा अवस्थेत, मानसिक अवस्थेत मुलांनी राहणं म्हणजे मार्क मिळाले असून देखील फक्त विद्यापीठ किंवा कॉलेजच्या प्रशासनाच्या थोड्याशा गलथानपणामुळे यांना आज नापास म्हणून सर्वांना त्या ठिकाणी फिरावं लागतंय. बऱ्याचसा काही ऍडमिशनला काहींना त्रास होतोय, काही इथं हॉस्टेल मिळायला त्रास होतोय, काहींना पुढे जॉब असतील आणि म्हणून या विद्यार्थ्यांचं भवितव्य त्या ठिकाणी टांगलेलं आहे. मला विश्वास आहे की विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आज बोलल्याप्रमाणे लवकर ह्याच्यावरती प्रक्रिया करून त्यांचे गुण त्यांना मिळून.
च्या विद्यार्थ्यांच्या इंटरनल मार्कासंदर्भात आहे. इंटरनल मार्काची सिस्टीम यावर्षी चेंज झाली असल्याकारणाने थोड्या काही तांत्रिक अडचणी येत होत्या. त्या तांत्रिक अडचणीमध्ये एकशे चौदा मुलांची मार्क्स विद्यापीठाकडे अपडेट झालेले नसल्याकारणाने त्यांचा रिझल्ट हा फेल म्हणून आलेला आहे. पण कॉलेज प्रशासनातर्फे आणि कॉलेजच्या प्रोसिजरनुसार विद्यापीठाकडे सगळं मांडलेलं आहे. सात तारखेला आमची बैठकसुद्धा झालेली आहे आणि सात तारखेच्या बैठकीनुसार तो लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतो आहे अशी विद्यापीठाने आपल्याला ग्वाही दिलेली आहे.
गेले दीड महिन्यापासून प्रॉब्लेम चालू आहे. अजून काय रिझल्ट आमचा क्लिअर नाही झाला, अजूनही फेल आहे. पण त्याच्यावर काय अजून कारवाई नाही केली, युनिव्हर्सिटी नाही केलेली.
किती मुलांचा प्रश्न आहे हा?
हा टोटल एकशे वीस मुलांचा प्रश्न आहे.
काय अडचणी येत आहेत तुम्हाला आता पुढं?
रिझल्ट फेल असल्यामुळे आम्हाला जरी ॲडमिशन प्रोव्हिजन मिळाले तरी हॉस्टेलचा इश्यू आहे, आम्हाला हॉस्टेल अजून मिळालं नाही आणि बाहेर पी जी घेऊन राहण्याची इतकी आमची फायनान्शियल कंडिशन इतकी पण चांगली नाही, त्यामुळे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.